जय मार्कंडेय. पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री महर्षी मार्कंडेय ऋषी जन्मोत्सव निमित्त जन्मोत्सव मार्कंडेय समिती नांदेडच्या वतीने 12 फेब्रुवारी 2024 रोजी पद्मशाली समाजाच्या तर्फे श्री मार्कंडेय मंदिर चौफाळा ते श्री मार्कंडेय मंदिर गंगाचाळ येथून शोभायात्रा निघणार आहे. तरी पद्मशाली समाजातील सर्व व्यापारी वर्ग, व्यावसायिक वर्ग व कर्मचारी वर्ग यांनी एक दिवसाची सामूहिक सुट्टी टाकून शोभायात्रेत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जे लहान मुलं मुली असतील त्यांनासुद्धा शाळेला एक दिवसाची रजा टाकून त्यांनासुद्धा या प्रोग्राममध्ये, या शोभायात्रेमध्ये सामील करून घेण्यात यावे की जेणेकरून त्यांना महर्षी मार्कंडेय ऋषी जे आपलं आराध्य दैवत आहे त्याच्याबद्दल त्यांनासुद्धा ज्ञान प्राप्त होईल व शोभायात्रेचे महत्त्व कळेल. त्यामुळे त्यांनासुद्धा मोठ्या संख्येने लहान मुलांना शोभायात्रेमध्ये घेऊन यावे व त्याचप्रमाणे आपल्या पद्मशाली समाजातील ज्या महिला आहे त्यांनी आपल्या पिवळ्या रंगाची साडी घालून सगळ्यांनी एकात्मताच्या भावनेने एकत्रित येऊन या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून शोभायात्रेची शोभा वाढेल, अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते. प्रगती बालाजी नीलपत्रेवार, मराठवाडा युनायटेड पद्मशाली संघ महिला, नांदेड जिल्हाध्यक्ष.